Pulgaon R K high school समोरील पी डब्ल्यू डीचे नालीचे काम गेल्या एक महिन्यापासून पूर्ण केले नाही. दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीसला पी डब्ल्यू डी ने हे सुरू केले होते. तेव्हाच आर के स्कूल येथील प्रिन्सिपल सरांनी त्यांना सांगितले होते की आमची शाळा दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे. तेव्हा त्यांनी आम्हाला तुमच्या शाळेसमोरचे काम आम्ही स अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस तारखेपर्यंत पूर्ण करून देऊ. परंतु आज शाळा सुरू होऊन एक महिना झाला तरीसुद्धा आजपर्यंत पी डब्ल्यूने काम पूर्ण केले नाही. शाळेमध्ये नर्सरी ते बारावीपर्यंत मुले शिक्षण घेतात आणि चार हजार मुले मुली रोज या नाल्यावरून येणे जाणे करतात. मुलं येण्याजाण्याकरिता या नाल्यावर लाकडी फाट्यांचा एक पूल तयार केला आहे आणि शाळेतील मुला मुलींना त्या लाकडी फाट्यावरून येणे जाणे करतात. कित्येकदा या लाकडी पुलावरून घसरून मुले पडून किरकोळ जखमीसुद्धा झाले आहे. कित्येकदा पी डब्ल्यू ई आणि पोलीस स्टेशनला पुलगाव येथे सुद्धा तक्रार करण्यात आली की शाळेतील मुलांना या नाल्यामुळे काही गंभीर दुखापत झाल्यास शाळा जबाबदार राहणार नाही, याची पूर्ण जबाबदारी पी डब्ल्यू डी विभागाची राहील. त्यांना हे पण सांगितले आहे की तुम्ही ह्या नाला स नाला सध्या तरी बुजून टाका, परंतु त्याकडे पी डब्ल्यू डी काही लक्ष देत नाही. दर दिवशी लहान मुले तेथून येणे जाणे करतात आणि ते जर त्या नाल्यामध्ये पडले तर त्यांना गंभीर दुखापत होऊ शकते, हे नाकारता येत नाही. तरी याकडे गांभीर्याने लक्ष देण्यात यावे ही विनंती पालक सभेचे अध्यक्ष, पालक सभेचे उपाध्यक्ष अनिल गावंडेने केली आहे. Ashwin Shah, Vidarbha news, the sting operation news, Pulgaon.